गाईज, कसे तुम्ही? मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. कुसुम YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर गाईज, घ्या, बोल.
बोल ना, बोल.
तू बोल. माझ्या आता मुंगी.
बोल. ए! काय रे, काय बनवलं? थांबा गाईज, थांब थांब थांब, ब्लॅक बॅक साईडने दाखवते गाईज.
बटाटो. बटाटो, बटाटा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
पुढे बोल.
बटाटो.
स्माइली स्नॅक.
स्माइली स्नॅक. बघा.
दाखव तरी गाईजला. थांब, असं नाही दिसणार. टाटा ठेव. हे बघा गाईज, हे याने बनवायला सांगितलंय आणि एक्स्ट्राचं उरलेलं हे पीठ ते गोल असल्यामुळे.
बघूया आपण एक टेस्ट करून बघूया, सांगतो तुम्हाला कसं आहे. Potato smile.
बटाटो स्माइली बॉल.
बॉल म्हण, स्नॅक म्हण, काही म्हणू शकतो.
बघा तुम्ही हे पण बनवू शकता काही, एकदम कुरकुरीत झालंय आणि चटपटीत झालेलं आहे मस्तपैकी.
हे कसं म्हणून तुम्हाला सांगतो.
बोल.
माझी स्कूलची बॉटल आहे ना, त्याच्याने सर्कल बनवले बटाट्याचे, धुवून गरम करून बटाट्याचे बनवलं आणि ना असे सर्कल बनवले बटाट्याचे.
मम्मीने काय काय पदार्थ यूज केले ते सांग पहिला.
हा.
सांग.
त्याच्यात काय काय पदार्थ यूज केले बटाट्याच्या ह्याच्यात? बटाटे स्माइली बॉल.
तू होतास ना माझ्यासमोर, त्याच्यामध्ये काय काय टाकलं मी?
काय काय?
या पिठामध्ये काय काय टाकलं तू होतास की नाही?
काय काय टाकलं सांगा तुम्ही मॅडम.
मी बटाटा उकडून घेतले. 2 बटाटे माझ्याकडे ऑलरेडी होते
अरे बघा पापड.
हां.
उकडलेले. ते बटाटे मी फ्रीज मधून काढले, त्याच्यामध्ये रवा मिक्स करून त्याला मिक्स केलं, परत मिक्स करून ते एकजीव करून परत त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं. ते हां, कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलं, परत मिक्स करून घेतलं एकजीव.
कॉर्नफ्लॉवरचं पीठ.
मग त्याच्यामध्ये पूर्ण एकजीव केल्यानंतर परत त्याच्यामध्ये वरतून थोडंसं मीठ टाकलं आणि मीठ टाकून नाही, मीठ टाकून त्याची चपाती बनवली गोल.
आणि ते फ्राय केलं.
आणि गोल चपाती म्हणजे एवढी बारीक नाही, आपल्या चपातीसारखी नाही, थोडीशी जाडसर, म्हणजे आपण
अबे जल्दी बोल कल.
शंकरपाळ्याला कशी आपण चपाती लाटतो फुगण्यासाठी, तशी तशी मी लाटून घेतली. मग त्याचे गोल आपल्या बाटलीचंच बूज होतं माझ्याकडे, दुसरं काही नव्हतं अवेलेबल. मग त्या बाटलीचं बूज घेतलं, त्याचे गोल स्लाइस करून घेतले, त्याला स्माइलीचं चिन्ह दिलं, स्माइली सारखं काढून घेतलं आणि ते मी काहीतरी 3:30 पासून ते 4, 4:30 पर्यंत मी फ्रीजमध्ये ठेवलं, म्हणजे 1 तास ठेवलं. त्याच्यानंतर मग आता फ्राय केलं तर सोनूला ते टेस्ट करायला दिली आणि ते सोनूला आवडलं.
दाखवते. तर ते बघा, ते असं आहे बघा, ते बघा असं ते बनलं मस्तपैकी.
हे बघा स्माइली बॉल असं कसं आहे रे, त्याची स्माइल कशी आहे, याची स्माइल कशी आहे, कशी अशी सोनू दाखव त्याची स्माइल कशी आहे. सोनू दाखव स्माइल कशी स्माइल आहे त्याची.
दाखव रे कशी आहे. 1 2.
थांब. नाही हो, अशी आहे, अशी बघा, अशी. हे बघ.
अशी नाही, अशी.
आणि इथं पापड भाजलेले आणि इथं खिचडी बनवलेली आहे.
मी तर खिचडी बनवली आतासाठी.
तर चला गाईज जेवताना भेटूयात. बघा गाईज अशा प्रकारे खिचडी बनवलेली आहे मस्तपैकी. बघा 1 2 3 इथं पापड आहे मस्तपैकी. आणि हे बघा याच्या खाली आहे स्माइली, बघू शकता. आणि हे बघा
हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, क्रिस्पी.
आता तुमच्या कुसुमता एक टेस्ट करून दाखवतील. दाखव हां कसं झालंय.
काय सिम्बॉल
आणि इथं बॉर्डर पिक्चर लागलेलं आहे बघा, बघू शकता. हा बघा डॅ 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 डॅ
आपल्या इंडियाचा,
आपली इंडिया.
आपल्या
इंडियाचा पिक्चर लागलेला बॉर्डर.
जय हिंद.
जय हिंद.
या गाई, या गाई जेवायला.
चला गाईस जेवायला या मस्तपैकी. काकडी होती पण काकडी फ्रीजमध्ये तशीच आहे. चला.
तर गाईस, संध्याकाळचे 6 वाजलेले आणि तुम्हाला सोनेरी लुक दाखवतो, किती भारी आहे. तुम्ही बघून चोखून जाल यार. बघा, तुम्हाला दाखवतो, थांबा, बॅक साईडनी करून दाखवतो, थांबा एक मिनिट. हे बघा किती सुंदर लुक आहे. हे बघा, तिकडे सन आहे बघा, संध्याकाळचा सन तो बघा दिसला का? बिल्डिंगच्या मागे लपलेला आहे तो बघा, दिसला बघा किती सुंदरी. बघा बादलं पण किती हे झाले बघा. हे बघा, आमचे सोसायटी इकडे आणि अशी इकडे पार्किंगला होता, ते सायकल बिकल होता.
गाईस बघा किती सोनेरी काय बोला लाईव्ह. तर जाऊ द्या काय बात. बघा ना गाईस, तिकडे पण बघा ती सोनेरी व्ह्यू आहे यार, खरंच यार. हे बघा किती सोनेरी सण दाखवलंच असेल तो बघा तिकडे बिल्डिंगच्या माध्यमात. चला तर गाईस नंतर भेटूया.
तर गाईज आराम करून झालेला आहे.
लाईट लावणार.
इथं बघा चाय पितोय. वरती करा चाय दाखवा. नको, लाईटने गरम होत ना.
बंद कर, बंद कर.
आता आता
एक हसण्यासारखं दृश्य दिसेल गाईज. दाखवू का राखीच दाखवू?
काय <laughs>
<laughs>
नाही अरे पंखा का बंद केला?
जाऊ दे राई.
मला माहिती
जरा लाईट बंद करायला सांगितलं आणि पंखा बंद केला आहे बघा, आता परत चालू केला. तर अशी आमची संध्याकाळ झालेली आहे मस्त.
तुम्ही बाबांना पण घेतलं काल म्हणून केली.
तर आता इथं बघा माझी सिरियल पण चालू झाली, तुम्हाला दिसणार नाही गाईज. तर आता सिरियल पण बघतो आणि चाय पण पितो. या गाईज तुम्ही पण चाय प्यायला. भेटू आपण थोड्या वेळात ब्लॉग कंटिन्यू करायला. पुढे असंच कंटिन्यू करत राहू ब्लॉग. तर बघा सोनू डान्स करतोय.
तर गाईस मी तुम्हाला एक मज्जा शो दाखवतो. बॅक साईडने दाखव मम्मी, बॅक साईड.
हे बघा चाय घेऊया आपण मस्त काढा.
हे बघा शो, हे बघा
काय
बंद कर. तर गाईस मी एक शो दाखवला हा मस्त आहे बघा.
<laughs> कार्टून आणि काही पण करत असतो. कर कर.
हे बघा गाईस, इथं बघा प्रक्रिया चालू आहे. काय बनवण्याची प्रक्रिया चालू आहे बाय? कटलेट बनवण्याची प्रक्रिया चालू आहे. हे बघा आमचा सोनू बघा भाजीवर खातोय. हे बघा त्याला एवढी भूक लागली की भाजीवर कच्चच तसंच खातोय. म्हणजे भाजी शिजलेली आहे आणि तो पाववर तसंच खातोय. त्याने हे बघा त्याची आई प्रक्रिया चालू आहे, तिथे तेल गरम केले. तर चला आता तुम्हाला फ्राय करताना दाखवतो. हे बघा मगाशी त्याचं भरणं केलं होतं आणि हे बघा इथं पीठ तयार केलं आहे, कटलेट भरून ठेवले होते. आणि हे बघा इथं तळायला मस्त फ्राय करायला घेतले. आणि पेटीस आजचा आपला नाश्ता असेल बघा काय. चला तर नाश्ता करता.
हे बघा मस्त तळलेलं आहे ब्रेड आणि भाजी. मम्मी टेस्ट करून दाखव
ब्रेड पकोडा रे.
ब्रेड पकोडा कसं आहे? मस्त आहे ना पप्पा? कसं आहे? टेस्ट करून दाखवा.
तर गाईस हे बघा पकोडा ब्रेड.
देशामध्ये एक शांतता नांदेल, कायदा सुव्यवस्था आणि
आता मी टेस्ट करून बघतो.
या तुम्ही पण खायला.
लोकशाही राहील. अन्यथा देशासमोर मला असं वाटतं खूप काळे दिवस आहेत.
लय थंड आहे.
म्हणजे आजचे दिन होते ते तर आले नाही, पण आता कदाचित काळे दिवस येऊ शकतात.
तुम्ही पण टेस्ट करून बघा आणि तुम्ही पण खायला आमच्या घरी. असं मस्त झालेला.
उद्धव सर, 10 वर्ष मोदी यांचं सरकार या देशावर, 10 वर्ष खूप मोठा कालखंड
आणि इथं बघा न्यूज चालू आहे सकाळी ब्रेकफास्ट करता करता.
बघा.
चला भेटूया ब्रेकफास्ट नंतर.
देशाच्या भविष्यात 10 वर्ष, 140 कोटी जनते.
बाय. आमचं जेवण झालेलं आहे,
जेवून का ब्रेकफास्ट?
ब्रेकफास्ट झालेला आहे आमचा. तर
टीव्हीचा आवाज कमी करा राखीची. बघा गाईज, इथं सोनू हेअर ड्राय करतोय केसांना त्याच्या. बघा
गाईस मी काय पण गेलो 5 मध्ये गेलो ना, मी उडूनच गेलो.
कुठे गेला?
<laughs> बटन तर चालू कर बाबा. हे बघा कसा हेअर ड्राय करतोय सोनू केसांना.
हा हा
गरम आहे का थंड आहे?
आता गरम झालं.
भारी वाटतंय का? तर गाईज आमचा झालेला आहे आता नाश्ता, यानी की ब्रेकफास्ट. काय हो?
अहो काय झालं होतं, एक 8-10 दिवसापूर्वी घरामध्ये म्हणजे एक बाई आली होती. ते तर आपण आपल्या गाईज लोकांना सांगायलाच राहून गेलं आपलं.
हा, ती ना किडनॅपिंग चोर, किडनॅपिंग चोरच होती राकेशजी ती.
काहीच बघा, अशी एक आमच्या बरोबर एक दुर्घटना घडता घडता वाचलेली आहे. ती दुर्घटना काय आहे तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून सांगतो, तर तुम्ही पण शॉक व्हाल ती ऐकून. एक 8 ते 10 दिवसापूर्वीची गोष्ट आहे.
एप्रिल महिन्याची.
आम्ही तुम्हाला सांगायचं राहून गेलो. एक अशी घटना घडता घडता घडली. बाळा बस ना, बस ते बंद कर. अशी घटना घडता घडता घडली की एक लेडीज डायरेक्ट आमच्या घरामध्ये असं असं
ते पण माल घातलेलो होतं आणि डायरेक्ट इकडे आली घरात.
हे बघा दाखवतो तुम्हाला,
ती बोलत होती पाणी.
एक सेकंड ना. बघा असं नकाब बिकाब लावून एक लेडीज आमच्या दारामध्ये आली होती आणि मी कामाला गेलो होतो आणि माझा मुलगा आणि माझी बायको घरामध्ये होती.
अरे पण ती मी झोपलेलो होतो गाईस.
आणि अशी दुर्घटना होती की ती आली, ती घाबरली होती, ती बाई काय होती ते तर ती बाई घरामध्ये आली होती. आणि सोनू कुठं बसला होता? इथं बसला होता का रे सोफ्यावर?
झोपलेला होता तो.
तू झोपलेला होता ना, आणि घरात काम करत होती आणि ती बाई इथपर्यंत आली होती. आणि
मी सांगते तुम्हाला, काही माहिती नाही त्याच्यातलं. मी सांगितलं तुम्हाला, पण तुम्ही म्हणजे मी परत सांगते एकदा. तर हे बघा गाईज, 11:30चा टायमिंग होता. हे नेमकेच गेलेले होते.
सकाळी 11:30चा टायमिंग होता काही, आणि ती बाई घरामध्ये आली आणि त्याच्या मागे आमचे बिल्डिंगचे वॉचमॅन पण आले.
हा नाही नाही, ती आली पहिला शिडीवर आली ती, आणि आल्यानंतर आहे ना ते वॉचमॅन तिच्या मागे होते.
आणि
तर ती कुठे जाते, कारण तिने ना म्हणजे चूक काय केलेली, जे वॉचमॅन होते ना त्या वॉचमॅन जवळ काय सांगितलं का मला एच विंग मध्ये जायचंय, आणि एच विंग मध्ये न जाता ती I wing मध्ये घुसली.
मी बोललो
आणि I विंग मध्ये घुसताच बरोबर तिने काय केलं की हा, ती बघत होती कुणाचे डोर खुलले म्हणून.
अच्छा, जो दरवाजा होता ना तो दरवाजा म्हणजे आमचा दरवाजा.
तर त्या म्हणजे तिकडचे आमचे बाजूचे जे डोर आहेत ना ते बंद होते सगळ्यांचे, आणि जेणेकरून मीच आहे ना, तर जेणेकरून मीच माझा दरवाजा असा ओपन ठेवलेला होता, कारण गरमीचे दिवस आहे आणि काय एप्रिल महिन्याची ही गोष्ट आहे, काहीतरी 4-5 तारखेची गोष्ट आहे ही.
चालली.
तर ती मग माझा डोर खुल्ला असल्यामुळे ती आमच्या डोरजवळ आली आणि मग ती आली ना तर मला काय वाटलं ती बाहेरूनच विचारेल मला काय विचारायचंय बुवा, हे कोण कुठं म्हणजे तिचे रिलेटिव्ह असेल तर ती विचारेल असं मला वाटलं. पण ती ते न करता चप्पल तिने बाहेर काढली आणि ती डायरेक्ट आतमध्ये आली. आतमध्ये आली आणि माझा सोनू आहे ना, हा 2 बेड केले होते आम्ही असे, आणि इथे माझा सोनू झोपलेला होता आणि मी इथं अशी उभी होती, बसलेली होती गाणे ऐकत. तर ती आली आतमध्ये आणि तिचं पूर्ण फेस बांधलेला होता गाईज, फक्त डोळे दिसत होते. आणि
तर त्याच्या मागं वॉचमॅन आले आणि ती एक प्रकारे चोरच होती आणि तिच्याकडे काहीतरी बेशुद्ध करण्याचं औषध पण होतं. आणि योगायोग असं चांगलं होतं की वॉचमॅन तिच्या मार्गावर होते आणि मग तिने हिच्याकडे पाणी मागितले ना ग, पाणी बिणी
पाणी मागायला गेली.
हा, मग ती आली ना घरात, मग तिने पाणी मागितलं, बोलते मुझे पाणी मिलेगा क्या.
मागितलं तर सोनू झोपला होता. हा,
मी म्हटलं पाणी मागितलं, मला काहीतरी डाऊट आला. आणि यांनी मला अगोदरच सांगितलं होतं की बुवा असं कोणी आलं ना तर त्यांना घरात घ्यायचं नाही, पाणी वगैरे मागितलं तर बिलकुल द्यायचं नाही, कारण पाणीच्या बहाण्याने हे चोरी वगैरे आतमध्ये घुसतात असं सांगितलं होतं.
आणि तसाच प्रकार होता काहीच. आणि योगायोग चांगलं होतं की ते वॉचमॅन तिच्या मार्गावर आले आणि तिला नंतर मग बोलले काय चल खाली वगैरे.
हा, नाही मग तिने पाणी मागितलं ना, मग अचानक माझ्या अंगात आहे ना एकदम थरकाप झाला. म्हटलं ही पाणी मागते, तर मी माझ्या अंगात एक अशी डेअरिंग आली ना गाईज, खरंच सांगते तुम्हाला, मी कधी असं कोणाशी बोलत नाही. तर मी डायरेक्ट तिला बोलली आप कोण हो, आप डायरेक्ट घर में क्यों घुसे, अशी मी तिला बोलायला लागली. मग नंतर ते वॉचमॅनांनी ऐकलं, मग वॉचमॅन माझ्या दाराजवळ आले. मग वॉचमॅन विचारायला लागले की आपकी रिलेटिव्ह है क्या, फ्रेंड है क्या, आप पहचानते? मतलब नहीं ऐसा कुछ नहीं है, मैं इसको पहचानती नहीं हूँ.
आणि मग नंतर ते तिला घेऊन गेले आणि घेऊन गेल्यानंतर खाली गेले.
हा नाही, मग तो एक वॉचमॅन होता ना आपला एच विंगचा, तर तो वॉचमॅन काय बोलला तिला, बोलते तू कहाँ से आई है, तू अभी निकल रही घर से की नाही, म्हणजे ती माझ्या घरातच होती.
हा
तर तिला आहे ना, हा तर तो वॉचमॅन डायरेक्ट बोलला की तुला आहे ना एक कान के नीचे बजाऊगा करके.
तेरे को चाटा दूंगा.
तेव्हा ती घराच्या बाहेर गाईज निघाली, नाही तर ती निघाली नसती माहितीये.
हा,
एवढं माझ्यासोबत खरंच तो दिवस खूप बॅड होता.
आणि नंतर खाली गेल्यानंतर माहीत पडलं की लेडीज कॉन्स्टेबलला बोलवलं गेलं आणि नंतर तिला हवाले केलं गेलं.
हो
म्हणजे एक प्रकारे गाईज तुम्ही सावधगिरी बाळगा, मे महिन्याचा महिना सुट्टीचा दिवस असतो, लोक आपले घरं दारं लॉक करून गावाला जातात आणि या संधीचा फायदा घेऊन ज्या सोसायटीमध्ये वॉचमॅन नसतात त्यांनी तर भरपूर खबरदारी घ्यावी.
हो हो हो, बापरे.
आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना सतर्कतेचा इशारा देतोय, कारण की अजून एक महिना मुलांना शाळेला सुट्टी आहे 15 जून पर्यंत.
हा
तर कमीत कमी सर्वांनी जे गावाला जाताना सर्वांनी आपल्या घराची काळजी घ्यावी, वाटल्यास डबल कुलूप लावावे, नाही तर आजूबाजूला सांगावे की आमच्या घरावर लक्ष ठेवा, वॉचमॅनला पण सांगावे आणि मगच गावाला जावे.
आणि तुमची पण काळजी घ्यावी.
आणि अशी छोटीशी घटना घडतात.
आणि मी जर घरात नसती आणि सोनूला जर किडनॅप केलं असतं मग काय हो?
हा, होऊ शकतं, असं पण झालं असतं काही.
सोनूला किडनॅप केलं असतं मग?
तर तुम्ही तुमच्या पोरांची, फॅमिलीची, घराची, सगळ्याची काळजी घ्या
मग सोनू तुम्ही काय केलं असतं?
मी
आणि तुम्ही लक्ष द्या,
हा,
काही नाही.
लक्ष द्या आणि काळजीपूर्वक गावाला जाताना आपलं घर बीर व्यवस्थित लॉक करा आणि व्यवस्थित गावाला जा. आजूबाजूला सांगा की आमच्या घरावरती लक्ष ठेवा. एवढं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं.
आणि तुमची काळजी घ्या, तुमची घराची काळजी घ्या.
आणि गाईज, हा आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
कमेंट, बेल
आणि
मला बोलू द्या ना.
आयकॉन.
हा मी बोलत होतो, चला.
लाईक, शेअर.
<laughs> हा हा व्हिडिओ आवडल्यास
थांब, आता मी विसरून गेलो.
थांबा, आठवण करतो आम्ही, मग बोलूया.
हा, like, share, comment.
Bell icon click करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. भेटूया नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये. jay bhim, जय संविधान. Bye bye, take care.